नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपण संवर्ग 1मध्ये जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा संवर्ग 1मध्ये फॉर्म भरल्यानंतर आपल्याला इतरांनी भरलेले फॉर्म कुठं बघायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता मी लॉग इन केलेलं आहे, इथे जिल्हांतर्गत दिसतंय. जिल्हांतर्गतमध्ये आपण अर्ज भरू शकतो. अर्ज भरल्यानंतर आपण यादीसुद्धा बघू शकतो. त्याचप्रमाणे रिक्त पदांची यादीसुद्धा आपण इथे डाउनलोड करू शकतो. आता यादीमध्ये गेल्यानंतर आपण आपल्या जिल्ह्यातील सर्व संवर्गाच्या यादी आपल्याला इथे दिसतील. त्याच्यामध्ये संवर्ग भाग 1 यामध्ये जेवढे शिक्षक आहेत तेवढ्यांच्या याद्या आपल्याला दिसतील. त्याचप्रमाणे मग आपण आपला जिल्हा निवडा, ज्या तालुक्यातील शिक्षकांची तुम्हाला माहिती बघायची आहे तो तालुका निवडा, किंवा डायरेक्ट इथे त्या शिक्षकांचं इंग्रजीमध्ये नाव टाका किंवा शाळेचा UDISE टाका. त्या शाळेच्या UDISमधील शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती इथे बघायला भेटेल. समजा मी एक UDISE टाकतो. आता हा UDISE आपण सर्च करूया. इथे बघा, या शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत. या दोन्ही शिक्षकांनी फॉर्म भरले काय किंवा त्यांनी कोणता प्रेफरन्स दिलेला आहे ते आपण एकदा चेक करूया. सरांचं मी चेक करतो. इथे बघा, त्यांचं नाव दिसतंय आणि त्यांनी इथे भरलेले प्रेफरन्स आपल्याला इथे बघायला भेटत आहे. अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्या सिनियर लोकांचे किंवा ज्युनियर लोकांचे प्रेफरन्स लक्षात घेऊन आपण आपले प्रेफरन्स तयार करून माहिती भरू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने दुसऱ्या शिक्षकांचे आपण प्रेफरन्स इथे बघू शकतो आणि त्याप्रमाणे आपले नियोजन, आपल्या शाळांचं प्रेफरन्सचं नियोजन आपण करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच अपडेटेड व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.